कथा शालीग्रामची. एका गावात एक ब्राह्मण राहत होता. तो ब्राह्मण पुरोहिताचं काम करत असे. एके दिवशी एका सावकाराच्या घरी पूजेचं काम करून तो घरी जात होता. तेव्हा त्याने रस्त्याच्या कडेला एक महिला मासे विकताना पाहिली. तिच्या आजूबाजूला खूप गर्दी होती. कुणी मासे विकत घेत होतं तर कुणी त्याचा भाव विचारत होतं. तो ब्राह्मण रोज त्या रस्त्यानं जेव्हा जात असे तेव्हा तो त्या मासेवालीला तिथेच पाहत असे. एके दिवशी त्याच्या परिचयाची एक व्यक्ती तिथे मासे घेत होती. त्यानं रस्त्यानं जाणाऱ्या ब्राह्मणाला पाहिले आणि ब्राह्मणाला आवाज दिला. तो जेथे उभा होता ते पाहून ब्राह्मणाला तिथे थांबायचे नव्हते, पण त्यानं आग्रह केला म्हणून तो ब्राह्मण देखील तिथे थांबला. तो थोड्या लांब अंतरावरच उभा राहिला होता. तेव्हा त्यानं पाहिलं की त्या मासेवालीकडे एक दगड आहे, ज्या दगडाने ती ज्याला एक किलो मासे हवे त्यांना एक किलो मासे, ज्यांना दोन किलो हवे त्यांना दोन किलो मासे देत होती. त्याने पाहिलं की प्रत्येक वजनासाठी ती फक्त तो एकच दगड वापरत आहे. त्याला या गोष्टीचं आश्चर्य वाटलं. त्याने त्या व्यक्तीला विचारलं की ही या एकाच दगडाने सर्व वेगवेगळ्या प्रकारची वजने कशी करते? या एका दगडामुळे काय प्रत्येकाची वजनं बरोबर होतात? तेव्हा त्याच्या परिचयाची ती व्यक्ती म्हणाली, अहो, हिच्याकडनं जेव्हाही आम्ही मासे घेऊन जातो तेव्हा ज्या मापाने घेऊन गेलो आहोत ती बरोबर असतात. आम्हीही खात्री करण्यासाठी दुसरीकडे देखील वजन करून बघितलेलं आहे, पण जराही वजन इकडचं तिकडे नसतं. अगदी तंतोतंत वजन बरोबर असतं. त्याने थोडा वेळ थांबून पुन्हा सारं काही पाहिलं. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की हा दगड काही साधासुधा दगड नाही. त्यानंतर तो घरी गेला. रात्रभर तो त्या गोष्टीचा विचार करत राहिला की मासेवालीकडे असणारा दगड काही साधासुधा दगड नाही.
तो शालिग्राम दगड असावा. तिला याची कल्पना नसावी म्हणून ती शालिग्रामला आपल्या माशांच्या टोपलीत ठेवते. त्यामुळे देवाचा धर्मभ्रष्ट होतो आहे. तिच्याकडनं कदाचित अजाणतेपणे हे पाप होत आहे, पण हे मात्र घोर पाप आहे. तिला याबद्दल सांगितले पाहिजे. दुसऱ्या दिवशी ब्राह्मण त्या मासेवालीकडे गेला. दूरच उभा राहून त्यानं तिच्याशी बोलणं सुरू केलं. तो तिला म्हणाला, तू हा दगड कुठून आणलास? हा दगड तू मला दे आणि त्याची जागी तुझ्या माशाच्या टोपलीत नाही. तेव्हा मासेवाली रागानं त्याला म्हणाली, या दगडाची जागा माझ्या टोपलीत नाही हे सांगणारा तू कोण बाबा? तुला माहीत तरी आहे का की हा दगड जेव्हापासून मला मिळाला आहे तेव्हापासून मला कोणत्याच गोष्टीची कमतरता नाही. हा देवाचा दगड आहे जणू. यानं माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या आहेत. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, तो देवाचा दगड आहे म्हणूनच मी तुला तो मला परत देण्यास सांगत आहे, कारण त्याची जागा ह्या माशाच्या टोपलीत नसून त्याची पूजा अर्चा झाली पाहिजे. तुला हे माहीत नसल्यामुळे तू नकळतपणे खूप घोर पाप करत आहेस. त्याची तुला खूप मोठी शिक्षा भोगावी लागेल. तेव्हा मासेवाली म्हणाली, बाबा, मला पुढे जाऊन शिक्षा भोगावी लागेल की नाही ते तर मला काही माहीत नाही, पण मी माझ्या देवाचा नेहमी धावा करत असते. त्या दिवशी देखील माझी सगळी वजनं कुठे पडली कुणास ठाऊक, म्हणून मी दुसरी वजनं घेतली, पण ती देखील पुन्हा हरवली. त्यामुळे सासू आणि नवरा मला खूप त्रास देत होते, म्हणून मी रडत आपली त्या दिवशी नदी किनारी बसली होती. मी मनोमन देवाला प्रार्थना करत होती, देवा, आज जर मी घरी वजन न घेता गेली तर आज माझा नवरा आणि माझी सासू माझी खैर ठेवणार नाहीत. मी मनातून खूप घाबरली होती. तेव्हा अचानक हा दगड माझ्या पायाला लागला. तो दगड मला काहीतरी वेगळा वाटला म्हणून मी तो उचलून घेतला. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी वजन करायला मासे ठेवले तेव्हा दुसऱ्या ताडग्यात हा दगड ठेवला.
गिऱ्हाईकानं मला अर्धा किलो मासे मागितले होते. आता नेमकं कसं मोजावं म्हणून मी आपलं त्या दगडालाच म्हटलं, कर अर्धा किलोचं माप. आणि खरोखरच अर्धा किलोचं माप त्या माशांचं भरलं. खात्री करून घेण्यासाठी मी त्या गिऱ्हाईकाला ते दुसरीकडे मापून घ्या म्हणून म्हटलं, पण ते माप तर अगदीच बरोबर होतं. मग मी असं दोन तीन गिऱ्हाईकासोबत करून पाहिलं तर जितकं माप मी सांगत असे तितकंच माप हा दगड बरोबर मोजून देतो. आता तेव्हापासून मी दररोज देवाचं नाव घेऊन या दगडापासूनच माझा मासे विकण्याचा व्यवसाय चालवते. जेव्हापासून हा दगड माझ्याकडे आला आहे तेव्हापासून माझं खूप चांगलं झालं आहे. पण आता तू म्हणतोस की हा दगड माझ्या कामाचा नाही. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, बघ तूच म्हणतेस ना, या तू जे सांगतेस ते माप बरोबर माप मापतो, मग हा दगड दैवी झाला की नाही? खूप विचार केल्यावरती मासेवालीला ब्राह्मणाचं म्हणणं पटलं. ती म्हणाली, बाबा तुम्ही म्हणता ते मला पटतंय. जर का मी देवाला माझ्या माशांच्या टोपलीत ठेवत असेल तर हे महापापच आहे, कारण मी तर भगवंताची मनापासून पूजा अर्चा करते. तेव्हा तुम्ही या दगडाला घेऊन जा आणि तुमच्या पद्धतीनं त्याची पूजा अर्चा करा. मी माझ्या वजनाचं काय ते पाहून घेईन. ब्राह्मणाला तो दगड घेतला आणि नदीवर घेऊन गेला. त्यानं खूप वेळा त्या दगडाला आंघोळ घातली. त्यानंतर तो त्या दगडाला आपल्या घरी घेऊन गेला. त्यानं तिथं त्या दगडाची शास्त्रोक्त पद्धतीने पूजा अर्चा केली. खुद्द भगवंतच आता आपल्या घरी आलेले आहेत हा विचार करून तो मनातून अतिशय आनंदी होता. रात्रीचे भोजन झाल्यानंतर तो झोपी गेला. तेव्हा भगवंत त्याच्या स्वप्नात आले आणि त्याला म्हणाले, तू मला पुन्हा त्या मासेवालीकडे सोडून दे. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, देवा तुम्ही त्या मासेवालीच्या टोपलीत कसे राहू शकता? तुम्ही भ्रष्ट होता म्हणून मी तुम्हाला तिच्याकडून मागून घेतले आहे आणि तुमची शास्त्रोक्त पद्धतीने पूजा अर्चा करणे सुरू केले आहे.
तेव्हा भगवंत म्हणाले, ज्याप्रमाणे तू माझा भक्त आहेस त्याचप्रमाणे ती देखील माझी भक्त आहे. प्रत्येक भक्ताचा भाव हा आपापल्या ठिकाणी वेगवेगळा असतो. तुला शास्त्रोक्त पद्धतीने पूजा करण्यामध्ये समाधान आहे, तर तिला फक्त माझं नाम जपण्यामध्ये आनंद आहे. जिथे भक्त माझी मनोभावे पूजा करतात तिथे त्यांच्या पाठीशी मी नेहमीच उपस्थित असतो. हे ऐकून ब्राह्मण म्हणाला, पण देवा, तुम्ही त्या माशांच्या टोपलीत कसे राहू शकता? तेव्हा भगवंत म्हणाले, जसं तुझ्यासाठी पूजेचं स्थान महत्त्वाचं आहे तसंच तिच्यासाठी तिच्या मनातील भाव हाच पूजेचं स्थान आहे. ती मनापासून भक्तिभावानं माझी पूजा करते, सतत माझं नामस्मरण करत असते. त्यामुळेच मी तिच्यावरती प्रसन्न होऊन तिच्या जवळ राहतो. तेव्हा तू मला पुन्हा तिच्याकडे सोडून दे. भगवंताचं हे बोलणं ऐकून ब्राह्मणाच्या लक्षात आलं की तुम्ही मानत असलेला भाव हा जास्त महत्त्वाचा असतो, मग ते स्थान कुठेही असो. जर तुम्ही मनापासून भक्तिभावाने नामस्मरण जरी केलं तरी ते देवापर्यंत पोहोचतं. सकाळी उठल्यावरती ब्राह्मणाने जाऊन तो दगड त्या मासेवालीस परत केला आणि तिला सांगितलं, याची खरी जागा तुझ्याकडेच आहे. मासेवालीला ब्राह्मणानं असं का केलं ते कळलं नाही, पण तो दगड तिला परत मिळाल्यामुळे ती मात्र आनंदी झाली. म्हणूनच तर म्हणतात ना, तुम्ही देवाला किती पूजता ह्याच्यापेक्षा तुमच्या मनात देवाबद्दल कोणता भाव आहे हे खूप महत्त्वाचं असतं. कधीकधी खूप पूजा अर्चा करून देखील त्यातून काहीही निष्पन्न होत नाही आणि कुणाकुणाचे मात्र जास्त पूजा पाठ न करता देव नेहमी त्यांच्या पाठीशी असतो. म्हणूनच मनापासून कोणतीही गोष्ट करणं यालाच जास्त महत्त्व असतं. आता आपण ऐकणार आहोत गणेश आणि तुळशीची पौराणिक कथा. गणपतीच्या पूजेत तुळशी वज्र का आहे ह्याच्याबद्दलची ही कथा आहे.
पौराणिक कथेनुसार राजा धर्मातजेचे कन्या तुळस ही इच्छा लग्नाच्या इच्छेने तीर्थयात्रेवर निघाली. तीर्थयात्रेदरम्यान तुळशीनं पाहिलं की गणेशजी गंगेच्या किनाऱ्यावर तपश्चर्या करत होते. ते आपल्या तपश्चर्येत मग्न होते. त्यांच्या शरीरावर चंदन लागले होते. गळ्यात रत्नांची माळ होती. कमरेत रेशमाचे पितांबर गुंडाळलेले होते. ते एका सिंहासनावर बसून तपश्चर्या करीत होते. गणपतीचे हे सुंदर स्वरूप पाहून तुळशी मंत्रमुग्ध झाली. तिनं त्यांच्याशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त करत गणपतीची तपश्चर्या भंग केली. भगवान गणेश हे पाहून संतप्त झाले आणि तुळशीने हे कार्य अशुभ असल्याचे तिला सांगितले. पण तुळशीने मात्र त्यांना सांगितले की मला तुमच्यासोबत लग्न करायचे आहे. तुळशीचे हे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर ते म्हणाले, मी ब्रह्मचारी आहे. गणेशजींनी तो लग्नाचा प्रस्ताव फेटाळून लावला. हे ऐकून तुळशी संतापली आणि तिने गणपतीला शाप दिला की तुझे एक नाही तर दोन विवाह होतील. यावर गणेशानेही तिला शाप दिला की तुझे लग्न एका राक्षसासोबत होईल. हे ऐकून तुळशीने गणेशाची माफी मागितली. तेव्हा गणेशजी म्हणाले, तुझे लग्न शंखचूर्ण नावाच्या राक्षसाशी होईल. त्या जन्मात विष्णूजी येऊन तुझा उद्धार करतील आणि तू तुळशीच्या रूपाचे रूप धारण करशील. कलियुगात तुळशी जीवन आणि मोक्ष देणारी असेल, पण तुझा वापर माझ्या पूजेत करणं निषिद्ध असेल. त्यामुळे गणपतीच्या पूजेत तुळशीचा वापर केला जात नाही. तुळस वनस्पती हिंदू धर्मात सर्वात पवित्र वनस्पती मानली जाते. हे पूजेच्या साहित्यात वापरले जातात. तुळस ही भगवान विष्णूंची आवडती आहे. तुळशीशिवाय त्यांची पूजा अपूर्ण मानली जाते.